लेखा आणि कोशागारे विभागांतर्गत पाहू शकता प्रत्येक जो विभाग आहे प्रशासकीय विभाग अंतर्गत भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती कनिष्ठ लेखापाल या पदासाठीचा. तर या पदासाठीचा जो निकाल आहे नॉर्मलायझेशन नंतरचे उमेदवारांचे गुण हे जाहीर करण्यात आलेले आहेत. पाहू शकता महाराष्ट्र शासन वित्त विभाग सहसंचालक लेखा आणि कोशागारे लेखा आणि कोशाभवन जिल्हाधिकारी कार्यालय परिसर यांच्या अंतर्गत पाहू शकता या पद्धतीने परिपत्रक जाहीर करण्यात आलं आहे तेवीस जुलै दोन हजार पंचवीस साठीचं. सहसंचालक यांच्या अंतर्गत पाहू शकता कनिष्ठ लेखापाल भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दोन सत्रांमध्ये घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षेतील उमेदवारांची गुणतालिका संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याबाबत गुणतालिका म्हणजेच मार्कलिस्ट ही जाहीर करण्यात आली आहे. उपरोक्तविषयी कळवण्यात येते की सहसंचालक लेखा आणि कोशागारे नागपूर विभाग नागपूर म्हणजे प्रत्येक विभागाअंतर्गत असं परिपत्रक जाहीर करून उमेदवारांची मार्कलिस्ट ही जाहीर करण्यात आली आहे. तर पाहू शकता नागपूर विभागासाठीची कनिष्ठ लेखापाल या पदाची परीक्षा दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दोन सत्रांमध्ये ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आलेली होती. टी सी एसद्वारे दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षेतील दोन्ही सत्रातील उमेदवारांची गुणतालिका पी डी एफ स्वरूपात प्राप्त झालेली असून संचालनालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. पाहू शकता या पद्धतीने ही यादी जाहीर करण्यात आली आहे. येथे चेक केले जाऊ शकते. या पद्धतीने उमेदवाराचे गुण सूचनापत्र या पद्धतीने जाहीर करण्यात आलं आहे. पाहू शकता सतरा एप्रिल दोन हजार चो पंचवीस रोजी दोन सत्रांमध्ये ही परीक्षा घेण्यात आली होती. कनिष्ठ लेखापाल आता हे नागपूरसाठी झालं. याच पद्धतीने प्रत्येक विभागांतर्गत ही गुणतालिका आयोगाच्या सॉरी आपल्या लेखा आणि कोशागारे हे जे संकेतस्थळ आहे, जो विभाग आहे या विभागांतर्गत त्यांच्या वेबसाईटवर जाहीर करण्यात आली आहे. प्रत्येक विभागांतर्गत सूचनापत्रक सुद्धा देण्यात आलं आहे आणि त्या पद्धतीने प्रत्येक विभागाची जी नॉर्मलायझेशन नंतरची गुणतालिका आहे ही जाहीर करण्यात आली आहे. या पद्धतीने उपलब्ध करून देण्यात आली आहे. चेक केली जाऊ शकते. अधिकृत संकेतस्थळावर ही उपलब्ध आहे. पाहू शकता यामध्ये उमेदवाराचे सूचनापत्रक आहे, अनुषंगाने सूचनापत्रक जाहीर करण्यात आलं आहे आणि यामध्येच उमेदवाराचे सामान्यीकरण जे आहे गुण या ठिकाणी दर्शवण्यात आलेले आहेत. या पद्धतीने हे परिपत्रक जाहीर करून उमेदवारांचे गुण या ठिकाणी चेक केले जाऊ शकतात. टी सी एस मार्फत परीक्षा घेतलेली असल्यामुळे विविध सत्रांमध्ये परीक्षेचे नॉर्मलायझेशन झालेलं आहे. रोल नंबर या ठिकाणी आहे, उमेदवाराचं पूर्ण नाव, त्याच्यानंतर उमेदवाराचे नॉर्मलायझेशन नंतरचे गुण आहेत, ऑब्जेक्शन नंतरचे पाहू शकता रॉ स्कोर आहे. त्याच्यानंतर ना प्रोरेटेड स्कोर किती वाढला आहे पाहू शकता आणि त्याच्यानंतर नॉर्मलायझेशन होऊन किती गुण वाढलेले आहेत हे सुद्धा या ठिकाणी दर्शवण्यात आलेले आहेत. चेक केले जाऊ शकतात. खूपच कमी गुण वाढलेले दिसतात पाहू शकता, कारण जास्त शिफ्ट नव्हत्या, फक्त दोन ते तीन सत्रांमध्येच प्रत्येक विभागांतर्गत परीक्षा घेण्यात आली होती, तर त्यामुळे जास्त गुणांचा फरक नाही आहे, एक ते दोन गुणांचा जास्तीत जास्त फरक पडलेला आहे. चेक केले जाऊ शकते आणि या पद्धतीने तुमचं गुण किती वाढलेत आणि तुमचे चान्सेस किती आहेत, संधी किती आहे या संदर्भातली माहिती तुम्हाला प्राप्त होऊ शकते. या भरती प्रक्रियेची निवड यादी लवकरच जाहीर केली जाईल. या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.